किती जाळे मामा आज?
35 जाळे ना आज.
35.
तोल किती?
वरट माझ्या आहे 40 एक.
वरायटी तोली.
हीच आहे, गुरुच आहे ना.
गुरुच लावली का? लय दणकट माल आहे हा बरं का.
माल भारी आहे.
भारी माल दिसतो ना एकदम, चमक पाहिजे किती आहे.
चमकन मार्केटला जायला एक नंबर आहे.
अरे.
तुमचं पाण्याचं नियोजन एवढं पाणी खराब होत तरी वरायटी एक नंबर.
पाणी खरे आमचं अंदाज 2000.
पाणी म्हणजे 2000 TDS त्यांच्या पाणी, एवढं खराब पाणी असताना.
दुसरी कोणती वर त्याच्यामध्ये तग नाही धरणार.
चालणारच नाही ना.
चालणारच नाही एवढ्या.
पाणी एकदम म्हणजे खारं पाणी आहे तरी एवढे माल झाला.
क्षारयुक्त पाण्यामध्ये एवढी
तरी तारी तोडलं, एवढा माल आहे आता. एवढा माल आहे आणि एवढं कडक आहे, मार्केटला व्यापारीची पहिली पसंती डायरेक्ट.
तिथून पुढे हेच लावायला पाहिजे.
हेच लावायला पाहिजे, एक नंबर माल आहे.
अरे एवढ्या
विक्रीला बी.
पत्ती चांगली न्यायची जी आहे ना वरला, ही ही चमडी सुद्धा एकदम म्हणजे
कातडा रप आहे आणि
कुठे कुठे न्या ना, दिल्लीला न्या, कलकत्याला न्या, बँगलोरला न्या, कुठे न्या.
भरीव माल आहे शिवाय डायरेक्ट.
राजस्थान, अहमदाबाद कुठे.
हे 6-6 दिवसाच्या मंडीला सुद्धा दम काढील.
काहीच नाही, कधी बी 8 दिवसाच्या मंडीला दम काढी.
दिली होती ना तुम्ही मार्केट?
काल होते ना बाबा, काल 106 जाळी होती ना.
किती भेटले?
काल 321.
321.
हा.
गेलं एक्सपोर्टच्या याच्यात गेलं मग.
एक्सपोर्टच्या याच्यात म्हणजे काल काय 150-200 रुपये इतर मार्केटला.
आजच्या मी तिला एक्सपोर्टच.
काल आहे ना, काल बाजार नव्हती एवढी, म्हणजे तुमचं कसं काय गेलं एससी?
नाही, काल बाजार नव्हती, बरोबर आहे तुमचं म्हणणं, एकदम बरोबर आहे. काल 150-200 रुपयाच्या आतच इतर व्हरायटी गेल्या सगळ्या. कुठली व्हरायटी असू दे, 200 रुपयाच्या पुढे कोणाची गेली नाही. क्वचित एखादी 211 गेली असेल बस. त्याच्यानंतर फक्त आपला हा गुरुवान आहे ना, हा व्यापाऱ्याची पहिली पसंती बनलाय. याला 321 रुपये दर दिले आपल्याला काल. पुढच्या वर्षी आता आपल्याला तर जास्त म्हणजे अजून रान वाढवायचं. यंदा आपण 17 गुंठेच केली होती, पण पुढल्या वर्षी डायरेक्ट आपण एकराच्या पुढेच प्लॉट घेऊ, दोन प्लॉट घ्यायचे आपल्याला.
मी लावणार एक एकर.
गुरुच लावायचं पण.
पण मग आता आपण सगळ्यांनी बी एक
गुरुच लाव. नाही, 100% गुरु लावणार आहे.
निवडणार आहे. एक एक दीड दीड एकर, दोन दोन एकर लावायचं तर गुरुच लावा.
गुरुच लावायचं सगळ्यांनी एकच, पण गुरुच लावायचं आणि एवढी भारी व्हरायटी असली इतर व्हरायटी जायचं काय कारणच नाही राहिलं. आपल्याला. वर्षी आपल्याला जरी व्हरायटी निवडायची टमाट्याची तर गुरुच निवडायची.
गुरुच लावायची.